यावर्षी जवळजवळ पाऊस जास्त, एवढ्या निंदण्या केल्या मी.
पाऊस जास्त. तुमच्या निंदा का होता हे लक्षात. तुमच्या भागामध्ये तर काँग्रेस दिसतो, बरोबर की नाही?
हो.
त्याचं कारण काय, काँग्रेस जिथं आहे ना तिथं नायट्रोजन लेवल आहे. मी आपण तर दोन वर्षापासून नायट्रोजन टाकतच नाही, मग येतो कुठून?
नाही.
तो येतो पाण्यामधून. तुम्हाला सांगतो, जर वीज कडाडली, बरोबर आहे की नाही, वीज कडाडल्यावरती शंभर किलोमीटरच्या परिसरामध्ये त्या पावसामध्ये नायट्रोजन डिपॉझिट होतो.
हां.
तो नायट्रोजन तुमच्या पाण्यामध्ये, ही निसर्गाची किमी आहे, म्हणून ते जंगल जिवंत आहेत ना.
किंवा आहे.
तुम्ही म्हणता जंगलांना कोण नायट्रोजन युरिया टाकतो बा, ते निसर्ग टाकतो. तो झाला एक प्रकार. दुसरा, आज लोक जे युरिया टाकताय प्रत्येक जण आपल्या शेतामध्ये, तो युरिया निचरा होऊन कुठे राहिलाय? पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये.
आज आपल्या पाण्यामध्ये तीस टक्के युरिया आहे. रिसर्च पेपर सांगू राहिले का सगळीकडे जे आजार वाढले, पाणी खराब झालं ना, त्याचं कारण युरिया त्याच्यामध्ये जास्त सगळ्यात जास्त आहे.
बरोबर बरोबर.
तुम्ही जे पाणी भरताय याला म्हणजे ऑलरेडी काय आहे, युरिया आहे. म्हणून तुम्हाला प्रत्येक पाण्याला Soil charger सोडणं गरजेचं आहे. समजा CN रेशो नावाचा प्रकार असतो. CN रेशो काय सांगतो, वीसास एक, वीस कार्बन आणि एक नायट्रोजन. सी एन, सी एन म्हणजे कार्बन आणि नायट्रोजन.
नाही.
सी किती वीस आणि एक किती नायट्रोजन.
नाही.
तुम्ही जर नायट्रोजन आणि कार्बनचा रेशो वीस आणि एकच्या जर खाली आला किंवा त्याच्या पार पुढे गेला, तो जेव्हा पाणी तुम्ही जमिनीत सोडणार आहे तर जमिनीचा CN रेशो लगेच बिघडणार आहे. तीस नायट्रोजनच्या पुढे त्याला मेंटेन करायला कार्बन किती पाहिजे, वीस पट सहाशे.
बर.
ज्यावेळेस कार्बन होईल तेव्हा हा तुमचा जो नायट्रोजन तो बॅलन्स मध्ये येईल आणि पिकाचं नुकसान नाही होणार. आज काय होऊ राहिलं, तुम्ही कार्बन तर काहीच टाकतील, त्याच्यामुळे काय होऊ राहिलं, तुमच्या जमिनीमध्ये सगळे हे नायट्रोजनचे गंदे वाढू राहिले.
बरोबर आहे.
आलेला जो एक्स्ट्रा पाण्यातला नायट्रोजन आहे, आम्ही त्याच्यामुळे सांगतो पाणी कमी द्या आणि त्याच्यामुळे तुम्ही नायट्रोजन काय करा, बॅलन्स ठेवा. तुम्ही जर बॅलन्स नाही केला तर तुम्हाला तो नायट्रोजन, एक्सेस नायट्रोजन तुम्हाला त्रास देणारच आहे. तेच आजकाल होऊ राहिलं.